हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या लाईफस्टाईलनुसार, आजच्या बदलत्या काळानुसार भरपूर सारे आजार हे आपल्याला उद्भवत असतात आणि त्यामध्येच एक महिलांचा जो आजार आहे तो म्हणजे PCOD. आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींनाही तुम्ही झालेला बघितला असेल, त्यासोबतच तुमच्या घरच्यांनाही, घरातल्या लेडीजलाही तो आजार झालेला आहे किंवा असेल, त्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. सो PCOD बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या बरोबर आहे आयुर्वेदाचार्य आणि पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर यामिनी सदावर्ते. तर यामिनी सदावर्ते यांचे मी थोडक्यात ओळख करून देते. तर पंधरा वर्षापासून ते वैद्यकीय शास्त्रांमध्ये कार्यरत आहेत. तर या पंधरा वर्षांपासून प्युअर आयुर्वेदिक मेडिसिनल प्रॅक्टिस करताय. यांची स्पेशालिटी म्हणजे infertility आणि PCOD. तर यामिनी, आजकाल अनेक महिलांना अनेक महिलांमध्ये ऐकला जाणारा हा PCOD याविषयी सांगा. तर आता आपण बेसिक पासून स्टार्ट करूया. PCOD म्हणजे नेमकं काय?
PCOD बद्दल जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं बेसिक पासूनच स्टार्ट करायला हवं. स्त्रीच्या जीवनकालामध्ये म्हणजे जोपर्यंत तिचे पिरियड्स स्टार्ट असतात, पिरियड्स तिला येत असतात, मासिक पाळीचा स्राव तिचा हा जोपर्यंत होत असतो तोपर्यंत तिच्या शरीरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये दोन महत्वाच्या घटना या घडत असतात. पहिली घटना म्हणजे मासिक स्राव प्रत्येक महिन्याला वेळोवेळी येणे, त्याला आपण रजो प्रवृत्ती असं म्हणतो किंवा मेन्स्ट्रुअल सायकल त्याला आपण म्हणत असतो. आणि दुसरी घटना म्हणजे की स्त्रीबीज तयार होणं, त्याचं ओव्हुलेशन प्रॉपर होणं. तर या दोन्ही घटना ज्या आहेत, जर का स्त्री तिचं जर फिजिकली ती अगदी व्यवस्थित स्वस्थ जर असेल तर या ज्या गोष्टी आहेत, या ज्या दोन्ही जर ज्या घटना आहेत त्या अगदी कुठल्याही त्रासाशिवाय तिच्या शरीरामध्ये या घडत असतात. पण कधी कधी काय होतं, काही स्त्रियांमध्ये हार्मोनल बॅलन्सिंगमुळे आपण इम्बॅलन्सिंगमुळे आपण म्हणू शकतो किंवा आजकालची जी काही आपण आपली जी काही बदलती जीवनशैली आहे, लाईफस्टाईल जे आपले चेंजेस झालेले आहेत त्यामुळे आपण म्हणू शकतो, प्रत्येक महिन्याला जे स्त्रीबीज तयार म्हणजे रप्चर व्हायला पाहिजे, म्हणजे ओव्हुलेशन जे व्हायला पाहिजे तर ते होत नाहीये. मग ते स्त्रीबीज रप्चर न झाल्यामुळे ते सिस्टच्या स्वरूपात ओव्हरीमध्ये जमा व्हायला आपल्याला सुरुवात होत असते. आणि जर हीच प्रक्रिया सलग एक महिना, दोन महिना, पुढचे काही महिने जर हीच प्रक्रिया जर घडत राहिली तर अनेक सिस्ट या त्या ओव्हरीमध्ये आपल्याला साठायला सुरुवात होत असते. मग ती सिस्टची एक अशी माळाच आपल्याला ओव्हरीमध्ये बघायला दिसत असते, त्याला म्हणतात पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. तर हे झालं PCOD बद्दल थोडक्यात.
आता PCOD होण्याची कारणे काय?
ची जर कारणे आपण आपल्याला जर जाणून घ्यायची असतील तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला हे लक्षात असायला हवं की PCOD हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे आपली जी काही बदलती जीवनशैली आहे, आपलं जे काही बैठे काम आहे त्यामुळे होणारी स्त्रियांमध्ये ही एक डिसऑर्डर आहे.
तर नेमकं जर PCODच्या कारणांमध्ये जर आपण लक्षात घेतलं तर शारीरिक कारणांबरोबरच मानसिक कारणं पण यामध्ये येतात. जसं की आता आपण बघत असतो की आपल्या जे काही फूड हॅबिट्स आजकाल बदलत चाललेले आहे, म्हणजे एकतर आपल्याला ज्या वेळेला भूक असते त्यावेळेला एकतर आपल्याकडे जेवणाचा वेळ नसतो किंवा ज्या वेळेला जेवणाची वेळ झालेली असते त्यावेळेला आपल्याला भूक नसते.
ओके.
त्याचप्रमाणे काही आपण बघतो की फास्ट फूड, जंक फूड, चहा, कॉफीचं जास्तीत जास्त प्रमाणात सेवन करणे किंवा कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम हे जे काही आता पदार्थ आपल्या सेवनामध्ये, दैनंदिन सेवनामध्ये असतात, तर त्याचा देखील परिणाम नक्कीच स्त्रियांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवर होऊन PCOD हा आजार नक्कीच त्यातून होऊ शकतो. किंवा आपण आजकाल जर बघितलं तर स्त्री पुरुष समानतेची जी काही ही स्पर्धा चालू आहे तर त्यामध्ये जो स्त्रियांचा जो पारंपरिक पोशाख होता किंवा जे काही पारंपरिक आभूषणं त्या धारण करत होत्या, तर आजकाल आपण बघतो की त्यामध्ये पण बरेचसे चेंजेस झालेले आहे. मग त्यामुळे पण हार्मोनल इम्बॅलन्सिंग आपल्याला बऱ्याचशा स्त्रियांमध्ये दिसून येत आहे. किंवा आजकाल जर आपण बघितलं तर फिजिकल Exercise किंवा जे शारीरिक जे काही कष्ट असतात ते फार कमी प्रमाणात झालेले आहे आणि मेंटल स्ट्रेस हा वाढलेला आहे. लहान मुलींमध्ये जर आपण बघितलं तर त्यांच्या अभ्यासाचा ताणतणाव हा जास्त वाढलेला आहे, त्यामुळे मग त्यांना मेंटली स्ट्रेस त्यांचा वाढलेला आहे. किंवा स्त्रियांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्यांना घरची जबाबदारी सांभाळून त्या जे काही जॉब करता आहे तर त्या ठिकाणचे टार्गेट्स कम्प्लिशन किंवा तिथेही त्यांचा व्यावसायिक किंवा त्यांना कामाच्या संबंधी जे काही स्ट्रेस असेल तर त्यामुळे सुद्धा मेंटल जी स्टॅबिलिटी पाहिजे तर ती एक राहत नाहीये. कुठेतरी जो लाईफ आणि लाईफ बॅलन्स जे आहे ते कुठेतरी हे इम्बॅलन्स होताना दिसतं आहे, मग त्यामुळे पण हार्मोनल इम्बॅलन्सिंग त्यांच्यामध्ये दिसून येतं आहे.
आता PCOD मुळे प्रेग्नेन्सीवर काही इफेक्ट होतो का? किंवा म्हणजे PCOD मुळे बऱ्याच महिलांना प्रेग्नेन्सीमध्ये प्रॉब्लेम्स होतात, तर त्याची कारणे काय?
तर आता तेच PCOD म्हणजे काय आपण याच्यामध्ये बघितलं की ओव्ह्युलेशनच तुमचं प्रॉपर होत नाही, म्हणजे जे स्त्रीबीज तुमचं प्रॉपर पद्धतीने वाढून ते रप्चर व्हायला पाहिजे तर तीच क्रिया इथे घडत नाही आणि ते सिस्टच्या स्वरूपात तुमचं ओव्हरीमध्ये हे जमा व्हायला सुरुवात होते आहे.
ओके. हम्म हम्म
तर जर का स्त्रीबीजच रप्चर होणार नाहीये तर फर्टिलायझेशनच तिचं घडून येणार नाहीये आणि म्हणूनच मग नक्कीच याचा infertility यामुळे PCODमुळे infertility हे नक्कीच पुढे जाऊन आपल्याला नक्कीच ती समस्या उद्भवणार आहे. आणि नक्कीच PCOD ज्यांना ज्यांना आहे त्यांना त्यांना मग नॅचरली कन्सिव्हिंगला आपल्याला प्रॉब्लेम येतो, मग त्या केसमध्ये आपल्याला आधी PCOD ट्रीट करणं गरजेचं आहे आणि मग नंतर त्यांना हेल्दी प्रेग्नन्सी ही नक्कीच राहू शकते.
हम्म. तर PCOD हा पूर्णपणे बरा होऊ शकतो का?
बरोबर, नक्कीच PCOD हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. फक्त याला जर आपल्याला जे काही आपण आयुर्वेदिक मेडिसिन देणार आहोत ते तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींकडूनच घेणं गरजेचे आहे. काही पंचकर्म सारख्या उपचार पद्धती याच्यामध्ये आहे, जसं वमन आहे, विरेचन आहे, बस्ती आहे. तर या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निदान परिवर्जन, म्हणजे ज्या कारणांनी आपल्याला PCOD होतो आहे, जसं मी आता मगाशीच तुम्हाला सांगितलं की आपली बदलती जीवनशैली, आपण जे काही आहार वगैरे घेतो आहे, तर हे जर गोष्टींकडे आपण प्रॉपर लक्ष दिलं गेलं म्हणजे अगदी आजकाल कसं होतं की स्त्रिया पीसीओडीचा विचार कधी करतात की जेव्हा त्यांना आता कन्सिव्हिंगसाठी लग्नानंतर समजा कन्सिव्ह करायचं आहे तर मोस्टली स्त्रिया त्या त्या वेळेलाच त्याबद्दल विचार करत असतात. पण असं न होता अगदी लहानपणापासूनच जर का आपण आपल्या मुलींवर पण जर त्यांना षड्रसयुक्त आहार दिला गेला किंवा त्यांची जी काही आता मी कारणे सांगितलं जर ती आपण त्यांच्यामध्ये अवॉइड केली गेली तर नक्कीच त्यांना त्यांची जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ती नक्कीच हेल्दी राहू शकते आणि PCOD हा आजाराला आपण नक्कीच रोखू शकतो आणि ज्यांना PCOD झालेला आहे ते पण आपण रिव्हर्सिबल करू शकतो.
PCOD हा असा आजार आहे की त्याची लक्षणे ही आपल्याला लवकर दिसूनही येत नाही. तर पीसीओडीची लक्षणे काय आहेत?
आता पीसीओडीच्या लक्षणांमध्ये जर आपण बघायचं म्हटलं तर एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिरियड्स इरेग्युलर असतात. एकतर पिरियड्स डिले होतात, म्हणजे काही काही महिलांमध्ये तर अगदी दोन महिने, चार महिने, सहा महिन्यापर्यंत पण पिरियड्स हे डिले झालेले आपल्याला दिसतात किंवा काही काही महिन्यांमध्ये हॉर्मोनल पिल्स ज्या आहेत त्या घेतल्याशिवाय पिरियड्स येत नाही किंवा मग पिरियड्स आले तर त्यामध्ये ब्लिडिंग आपल्याला जास्त दिवस त्यांच्यामध्ये दिसून येतं, म्हणजे त्याला मेनोरेजिया असं म्हणतात. किंवा मग अगदीच काही काही स्त्रियांमध्ये पंधरा पंधरा दिवसाला पिरियड्स येणार, हे पण आपल्याला एक लक्षण त्यामध्ये दिसून येतं. त्याचप्रमाणे जसं इरेग्युलर पिरियड्स व्हायला लागतात तर काही स्त्रियांमध्ये मग फॅटचं मेटाबॉलिझम हे व्यवस्थित न झाल्यामुळे मग त्यांच्यामध्ये ओबेसिटी आपल्याला दिसून येत असते, म्हणजे वजन वाढणं. त्याचप्रमाणे फेशियल हेअर म्हणजे चेहऱ्यावरती केसांची ग्रोथ होणं, अनवॉन्टेड हेअर ग्रोथ होणं, त्याला हर्सिटिझम आपण म्हणतो. त्याचप्रमाणे टॅनिंग, स्किनचं जे टॅनिंग आहे, स्किन टॅनिंग होणं किंवा त्वचेमध्ये रुक्षपणा, त्वचा ड्राय पडणे, हेअरफॉल होणे, तर या गोष्टी आपल्याला शारीरिक स्तरावरती दिसून येतात. त्याचप्रमाणे जर का मेंटल स्थितीचा जर का आपण विचार केला तर त्यामध्ये मग चिडचिडपणा किंवा इरिटॅबिलिटी वाढून जाणं, अस्थिरता वाढणं या गोष्टी आपल्याला दिसून येत असतात.
मध्ये काय आयुर्वेदिक अशा काय ट्रीटमेंट आहेत की PCOD हा त्या ट्रीटमेंट हे बरा होऊ शकतो किंवा ती ट्रीटमेंट दिल्यानंतर PCOD हा कायमचा बरा होऊ शकतो का, की त्यासाठी कुठल्या ट्रीटमेंट्स आहेत आयुर्वेदामध्ये?
नक्कीच Ayurveda आपल्याला PCOD हा आजार बरा करण्यासाठी नक्कीच छान पद्धतीने आयुर्वेदाची आपल्याला मदत होत असते.
तर आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा औषधी वनस्पतींचं वर्णन आलेलं आहे, जसं शतावरी, अश्वगंधा, अशोकारिष्ट अशी बरीचशी औषधं आहे, पण ती आपल्याला प्रॉपर ते आपलं आपल्या शरीरामध्ये दोषदुष्ट समूर्छना काय आहे त्यानुसार आपल्याला आयुर्वेदिक तज्ज्ञांकडूनच ते औषधं घेतली पाहिजे आणि त्या औषधांनी नक्कीच PCOD हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये जे काही पंचकर्म सांगितलेले आहे त्यामध्ये आपण वमन, विरेचन, बस्ती तर यासारख्या पंचकर्मांचा उपयोग करून प्रत्येकाच्या शरीर प्रकृतीनुसार ही पंचकर्म करणं हे नेहमी योग्य असतं. तर त्या पंचकर्माने देखील PCOD हा आपण रिव्हर्सिबल करू शकतो. तर हे झालं आयुर्वेदिक ट्रीटमेंट विषयी. प्लस आपल्याला त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये पण चेंजेस करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जसं की फिजिकल Exercise करून घेणं, मेंटल एक्सरसाइजसाठी प्राणायाम, योगा, मेडिटेशन हे त्यांच्याकडून आपण करून घेणं किंवा डायटरी चेंजेस. आता डायटरी चेंजेसमध्ये जर आपण बघितलं तर ऍक्च्युली काय असतं ना की आपला जो काही आहार आपण सेवन करतो आहे तर तो षड्रसयुक्त असणं फार गरजेचं आहे. षड्रसयुक्त म्हणजे काय की त्याच्यामध्ये सगळ्याच प्रकारच्या चवींचं समाविष्ट असलं असणं गरजेचं आहे. जसं की त्याच्यामध्ये गोड पण असलं पाहिजे, तिखट पण असलं पाहिजे, तुरट, खारट, कडू हे सगळे रस जर आपल्या आहारामध्ये समाविष्ट जर असले तर जे काही आपले सप्तधातू असतात, म्हणजे जे काही आपण आहार सेवन करतो आहे त्याच्यापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे एक एक धातू स्टेप बाय स्टेप त्याच्यापासून बनत असतात. आणि त्याच पद्धतीने मग जो शेवटचा शुक्र धातू आहे जर का तो व्यवस्थित जर बनलेला असेल तर मग साहजिकच जी काही आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ती पण त्याच्यामध्ये सुद्धा काहीही अडथळा न येता ती प्रॉपर तिच्या याच्याने ते फंक्शनिंग व्यवस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट आहे की आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलेलं आहे की जो आपलं काही रज जे आहे म्हणजे काही मेन्स्ट्रुअल जे काही ब्लिडिंग होत असतं ते म्हणजे रसाचा उपधातू आहे. म्हणून जर का आहार रसाचं सेवन व्यवस्थित असेल, जर रसधातू आपला व्यवस्थित असेल तर नक्कीच आपल्याला रजशी संबंधित जे काही विकृती आहेत त्या नक्कीच आपल्याला बऱ्या होताना तिथे दिसून येत असतात.
PCOD हा जेनेटिक आजार आहे का?
PCOD हा आपण जेनेटिक असं नाही म्हणू शकत त्याला, कारण की मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजे आपली जी बदलती आता जीवनशैली आहे त्यामुळे होणारा हा आजार आहे.
जेनेटिक नाही म्हणू शकत. ओके. हम्म हम्म. आता तुम्ही बोलल्या की लहान मुलांपासनं किंवा लहान मुलींपासनं सुधारणा केली गेली पाहिजे, तर लहान मुलांपासनं मुलींपासनं तर काय सुधारणा केली पाहिजे?
आता यामध्ये कसं आहे ना की ज्या वेळेला आपल्या लहान मुलींना येस
म्हणजे लहान मुलांची लाईफस्टाईल ही कशा प्रकारे असायला हवी?
आता यामध्ये कसं आहे ना की ज्या वेळेला लहान मुलींना म्हणजे त्यांना लहानपणापासूनच आपण जसं मी म्हटलं की आहार वगैरे त्यांना कुठला जायचा, तर त्यांना जर आपण त्याच वेळेला जंक फूड, फास्ट फूड किंवा जे काही आपण कॅडबरीज वगैरे जे काही शुगर इंटेक आहे तर यापासून जर त्यांना आपण दूर ठेवू शकलो, त्यांना लहानपणापासूनच जर आपण योगा, मेडिटेशन, प्रॉपर फिजिकल एक्सरसाइजची जर सवय लावली तर नक्कीच त्यांना म्हणजे पुढे जाऊन जे काही त्या रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये जेव्हा येणार आहे, म्हणजे जेव्हा त्यांना मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होणार आहे तर नक्कीच त्यांना ती पूर्णपणे सायकल त्यांची हेल्दी असणार आहे आणि त्यांना एक लहानपणापासूनच एक सवय लागणार आहे शरीराला की तुम्ही कशा पद्धतीने तुमचं लाईफस्टाईल जी आहे ती मेंटेन केली पाहिजे.
ओके.
किंवा अजून एक गोष्ट इथे मला सांगावीशी वाटते की मुलींमध्ये आपल्याला लक्षात घ्यायला लागेल, जेव्हा मेनार्क जेव्हा स्टार्ट होत आहे त्यांचं, म्हणजे जेव्हा त्यांना पिरियड्स हे स्टार्ट होत असतात, तर आयुर्वेदामध्ये एक रजस्वला परिचर्या म्हणून एक वर्णन आलेलं आहे. रजस्वला परिचर्या म्हणजे तुम्ही माहिती असेल की पूर्वीच्या आपल्या काळी जेव्हा आजी वगैरे त्यांना जेव्हा मासिक पाळी सुरू व्हायची तर त्यांच्यासाठी काही नियम हे आपल्याला बांधून ठेवलेले असायचे. म्हणजे त्यांना कुठल्याच पद्धतीचं काम हे घरात करू दिलं जात नव्हतं किंवा त्यांना पूर्णपणे रेस्ट दिला जात होता.
काम करायचं.
त्यांचं जे काही त्यांना झोपण्याचं जे काही त्यांचं स्थान होतं, म्हणजे फक्त एक बेडशीट वगैरे टाकून ते कडक जागेवरच त्यांना झोपायला देत होते. किंवा त्यांचा जो काही आहार होता तो पण अगदी सात्विक वगैरे होता, प्यायला पण त्यांना गरम कोमट पाणीच देत होते. तर ही जी काही रजस्वला परिचर्या आहे ही आता कम्प्लिटली लुप्त झालेली आहे. म्हणजे उलट आता उलट आपल्याला बघायला मिळतं की टीव्हीवरती त्या सॅनिटरी पॅड्सच्या वगैरे जाहिराती येत असतात की कशा पद्धतीने त्या स्त्रिया ज्या आहेत त्या सॅनिटरी पॅड्स घालून म्हणजे कुठेही उड्या मारणं, डान्स करणं, ते हे अगदी आपली जी काही रजस्वला परिचर्या जी काही सांगितलेली आहे आयुर्वेदामध्ये हे कम्प्लिटली विरुद्ध आहे, त्याचं अपोजिट आहे.
हा, त्याच्या अपोजिट.
म्हणजे या सगळ्या गोष्टींचे परिणाम जर आपण बघितले ना तर ते आपल्या मुलींच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवर याचे परिणाम हे आपल्याला होताना नक्कीच दिसतात. आणि जर का आपण एज्युकेट होऊन म्हणजे दुसऱ्या स्त्रियांना पण जर का आपण एज्युकेट करून जर का या गोष्टींचं जर का आपण पालन व्यवस्थित केलं तर नक्कीच पुढची जी पिढी आहे ती आपल्याला हेल्दी बनवता येईल आणि नक्कीच PCOD पासून तरी आपल्याला त्यांना वाचवता येऊ शकतं नक्कीच.
एकंदरीत डॉक्टर यामिनी यांनी सांगितलं आहे की आपली लाईफस्टाईल, डाएट यामध्ये चेंजेस करणं हे फार गरजेचं असतं. Thank you doctor Yamini. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होईल. PCOD बद्दल खूप सुंदर आणि खूप डिटेलमध्ये आणि छान माहिती दिली. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.